गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेले आहेत 7, आंघोळ वगैरे झालेली आहे, माझे बाहेरचे साडा वगैरे मारून झालेला आहे, सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. तर म्हटलं चला मस्तपैकी आंघोळ झाली, आता चहा करूया. चहा पेलं म्हणजे बाकीच्या कामाला तरतरी येते आणि दिवससुद्धा फ्रेश जातो. आणि चहाची सवय खरंच प्रत्येकाला असते आणि मला तर खूप आहे. कारण काय होतं, चहा पिल्याशिवाय मला कुठलंही काम अजिबात करू वाटत नाही. मी दिवसातनं 3 वेळा चहा घेते, 3 ते 4 वेळा माझा चहा होतो. खरं तर चहा ही सवय वाईट आहे, चहा कमी घेतला पाहिजे, पण मला खूप आवडतो चहा घ्यायला. आणि ह्या दिवसात स्पेशली आलं टाकून चहा पिल्याशिवाय मला अजिबात कुठल्याही कामाला फ्रेशपणा आणि मूड येत नाही. तर सकाळी सकाळी आलं टाकून चहा पिला मस्तपैकी तर बरं वाटतं आणि कामंसुद्धा पटापटा होतात. म्हणजे बायकांचं असतंच की चहा प्यायला की तरतरी येते, तसं माझंसुद्धा आहे. आता आंघोळ झालेली आहे, म्हटलं चला चहा पिऊया. आणि माझ्यासारखीच 3 ते 4 वेळा चहा प्यायची सवय कोणाकोणाला आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि कमेंट करत जावा ताईंनो, मी नेहमी सांगते की कमेंट करत जावा. कमेंट केलं की तुमच्या कमेंटने काय होतं, तुमची कमेंट वाचून मला खूप आनंद होतो आणि आणखी नवीन काहीतरी करण्यासाठी उत्साह येतो. त्याच्यासाठी तुम्हाला मी नेहमी सांगत असते की तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर असं इकडे कापूरदाणीमध्ये मस्त असं कापूर टाकलेलं आहे. आता रोजचं हेच चालू आहे, घरामध्ये देवपूजा केल्याचं फील यावा म्हणून हे कापूरदाणीमध्ये कापूर टाकून ठेवते, जेणेकरून घरामध्ये सगळा कापराचा छान असा मस्त वास पसरतो आणि असं वाटतं की देवपूजा केलेली आहे. तर चला आता हे तर झालेलं आहे. इकडे चहा ठेवलं आहे, निवांत 5 मिनटं बसून चहा ठेवते. स्वतःसाठी वेळ द्यायचा अजिबातच मिळत नाही सकाळी. तर काय होतं, 10 ते 15 मिनटं आपण स्वतःसाठी सकाळी वेळ दिला पाहिजे. ते पण कसं निवांत मस्तपैकी बसून चहा प्यायला. मला तर खूप आवडतो बसून चहा प्यायला. आणि काय होतं, रोज आपण कामं करत करतच चहा पितो, पण एखाद्या दिवशी असं वाटतं कधी कधी की निवांत बसावं आणि चहा घ्यावा. सकाळी मला रोजची जास्तीची कामं असतात, त्याच्यामुळे मला असा निवांत बसून चहा प्यायला अजिबात वेळ मिळत नाही. कारण काय होतं, सकाळी डबा असतो, देवपूजा असते, बाकीचं सगळं असतं. पण आज डबा नाही आहे, कारण आज आहे बुधवार, आहोंना असते सुट्टी. तर त्यांना सुट्टी असली म्हणजे स्वयंपाक थोडासा उशिरा असतो आमचा. तर म्हटलं चला आज निवांत बसून चहा वगैरे पिऊया. नंतर सकाळचा चहा अजिबात मला बसून प्यायला मिळत नाही. सकाळी काय होतं, बुधवार असला की फक्त नाश्ता वगैरे करतात, जातात पगारी वगैरे करतात आणि दुपारी मग आम्ही सगळी मिळून जेवत असतो. तर असं आमचं बुधवारचं सगळं रुटीन असतं.
तर म्हटलं त्यांना नाश्ता वगैरे करून दिला, मी चहा घेतला आणि चला म्हणलं दारामध्ये छान अशी रांगोळी वगैरे काढून घ्यावी. आणि त्यानंतर मग आपली एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक रोजची कामं जी असतात ती असतातच. तर आज दुकानाचा किराणा वगैरे संपलेला आहे, किराणा भरायचा आहे. तर काय किराणा भरायचा आहे म्हणजे काय होतं, दर आठवड्याला आम्ही भरतोच. मुलांची चॉकलेटं, गोळ्या, कुरकुरे वगैरे जे काय असतं ते संपलेलं असतं, किरकोळ असतं. आणि जो जास्तीचा किराणा असतो एकदम तो बार्शीवरून आणतो. तर असं असतं. त्याच्यामुळे छोटी मोठी आठवड्याला किराणा दुकानाची खरेदी असतेच. तर आजसुद्धा केली आहे. आणि दर आठवड्याला बुधवारी ह्यांना सुट्टी असते, तर दुकानाचा माल भरण्यासाठी ह्यांना दुपारनं जावंच लागतं. कसं आहे आता कुठलीही गोष्ट बिझनेस म्हटलं की थोडं आपल्याला हे करावंच लागतं. व्यवसाय म्हणजे असाच असतो बघा, व्यवसायाला अजिबात सुट्टी नसते, व्यवसाय हा कंटिन्यू चालू असतो. तर इकडे छान बघा सुंदर रांगोळी काढून घेतली. पण आता काय झालं आहे, उंबऱ्यावरचा जो आहे तो कलर खराब झालेला आहे, त्याच्यामुळे रांगोळी अशी स्पष्ट दिसत नाही. आणि इकडे छान अशी चौकोन काढून तीसुद्धा रांगोळी सुंदर आहे बघा ताईंनो. ही सुद्धा रांगोळी मी नेहमी रोज काढत असते, म्हणजे आठवड्यातून एखाद्या दिवशी असते माझ्या दारामध्ये. पण आज खूप वारा आणि आमच्या इकडं काय होते, पाऊस पण खूप आहे, पण वारंसुद्धा खूप सुटतं, झाडं आहेत साईडनी, त्याच्यामुळे दारामध्ये रांगोळी खूप सकाळी सकाळी काढली तरीच राहते, नाहीतर नंतर रांगोळी काढायला घेतली की रांगोळी अशी वाऱ्यानं उडते खूप. बघा आता रांगोळी काढते पण दोन दोन तीन तीन वेळा जरी गिरवलं तर रांगोळी अशी पांगली जाते, त्याच्यामुळे रांगोळी व्यवस्थित येत नाही. एवढी सुंदर रांगोळी काढूनसुद्धा पांगली जाते बघा, पूर्ण रेषसुद्धा तयार होत नाही, कारण खूप वारच आहे तसं. तर छान वाटतात अशा रांगोळी काढल्यानंतर आणि मस्तसुद्धा वाटतं.
आले टेरेसला आणि आज ऊन बघा किती छान पडले आणि त्यानिमित्तानं आज मी कपडे धुणार आहे टेरेसवरती. तर बघा कपडे धुवायसाठी छान असं मस्त नळ केला आहे, नळाचं काम केलं आहे, दाखवते तुम्हाला. तर आता इथंच कपडे धुणार आहे मी. असा नळ केला आहे, नळ चालूच आहे, कॉक चालू करावं लागतं. काल चांगलं पाणी प्रेशर येत होतं, आज पाण्याला काय झालं, पाणीच कमी यायला लागले. तर असं नळ केलं आहे बघा, वरच्या वरती टेरेसला मस्तपैकी कपडे धुवायला इथंच टाकायची, इथंच वाळायची, ह्याच्यासाठी हे करून घेतलं आहे. पण पाणीच बारीक यायला लागले. काल चांगलं मोठं येत होतं, टाकीतलं बहुतेक पाणी संपले का काय बघते.
पाणी बी आहे टाकीत, पाणी काय पूर्ण नाही संपलेलं, टाकीत पाणी पण आहे. चला आपल्या झाडांकडे बघूया मस्तपैकी झाडांचं काय काय चाललंय काय काय नाही. हां, हे बघा, हे मस्त असे गुलाब लावले होते, ते चांगले फुटलेत आता. गुलाब चांगले फुटलेत, ब्रह्मकमळ पण चांगलं आले. पण यावर्षी बहुतेक ब्रह्मकमळाला माझ्या फुले येत नाही असं वाटतंय.
तर आज ऊन छान पडलेलं आहे, म्हटलं चला टेरेसलाच मस्तपैकी कपडे धुवूया आणि तिथेच वाळत टाकूया. तर काय होतं, खालनं कपडे धुवून आणायचे नंतर परत खूप कंटाळा येतो असं होतं, म्हणून मी हा एक नळ केलेला आहे टेरेसला. आणि हा दसऱ्यासाठी म्हणजे आता आपण म्हणजे ज्यावेळेस दसरा असतो नवरात्राच्या वेळेस, तर त्यावेळेस आपण घराची सगळी स्वच्छता करतो, त्यावेळेस हे कपडे धुण्यासाठी खूप महत्त्वाचं पडतं. मोठी वगैरे कपडे धुवायला वरतीच धुवायचे आणि वरतीच टाकायचे, तर असं होतं. म्हणून ह्याच्यासाठी हे नळाचं काम करून घेतलं आहे. तर चला म्हटलं आजच नळाचं काम म्हणजे कालच काम केलं आहे आणि कॉक वगैरे काढून ठेवलेला, पण नळ बसवला नव्हता. तर मग म्हणलं छान असे कपडे धुवून घेऊया. तर नळाला तोटीला पाणी कमी येते म्हणून काढलं नळ मी, काढून साईडला ठेवला, म्हटलं नंतर बसूया. आणि छान असं मस्त वातावरण झालं होतं. तर अशा वातावरणामध्ये कपडे धुवायलासुद्धा खूप चांगलं वाटतं आणि खूप दिवसातनं असं ऊन, कडक ऊन असं पाहायला मिळते. आणि म्हणून म्हणलं चला ऊन पण लागेल आपल्याला थोडंसं, कारण मी असंही आता रोजचं 15 ते 20 मिनटं उन्हामध्ये बसत असते. म्हटलं कपडे धुवून घेऊया उन्हामध्ये. आणि आज बघू शकताय ढग म्हणजे असे एकदम मस्त असं निळं निळं आकाश झालेलं आहे. आज ऊन तर तापतंय म्हटल्यानंतर पाऊस नक्की दुपारी येणार, आत्ता तरी नाही आला तरी दुपारी मात्र नक्की येणार. कारण ज्या ज्या वेळेस असं कडक ऊन पडतं बघा त्या त्यावेळेस पाऊस हा पडतोच पडतो. तर निळं निळं ज्यावेळेस पांढरं शुभ्र ढग आणि निळं निळं आकाश ज्यावेळेस दिसतं आणि खूप सारं कडक ऊन असतं ना त्यावेळेस पाऊस पडतो. कारण पावसाळ्याचे हे लक्षणच असतात. पावसाळ्यामध्ये ऊन कडक पडलं आणि ऊन चटकायला लागलं की समजायचं पाऊस दुपारनं का होईना पण येतो. तर छान असे कपडे मस्त धुवून होतात आणि मोकळ्या असं फटफटीत वातावरणामध्ये मस्त थंड हवेमध्ये वरून छान छान असं ऊन असं असेल ना तर कपडे धुवायलासुद्धा खूप छान वाटतं. खरं तर कपडे धुवायचं वरसुद्धा करून घ्यायचं होतं, पण मी मुद्दामच केलं नाही. कारण काय होतं, परत टेरेसचं पाणी जे आहे ते पावसाचं साचून राहतं आणि ते पाणी व्यवस्थित जात नाही. म्हणून मी म्हटलं असंच धुवूया आपण. कपडे धुवायला मोरी वरती करायची काही गरज नाही, खाली तर केलेली आहे, वरती नाही करायची म्हणून केली नाही. पण असं हे काढलेलं आहे नळ आणि कॉक केलेला आहे. म्हटलं काही कार्यक्रम असला की नळ वरती असला, जेवण वगैरे केलं आपण तिथल्या तिथं हात धुवायला किंवा भांडी वगैरे हे करायला आणि उन्हाळ्याचा आपण चूल मांडून वरती स्वयंपाकसुद्धा करू शकतो. ह्या हिशोबाने ही वरती चूल केलेली आहे. म्हटलं जेणेकरून जर आपण उन्हाळ्यात पुढं मागं जर आपण उन्हाळ्यामध्ये छान वातावरण असतं तर त्यावेळेस आपण चूल मांडून छान स्वयंपाक केला, वरती जेवण वगैरे केलं तर खूप चांगलं वाटतं. कधी म्हणजे असं कधी वेगळं काहीतरी म्हणून हे छान वाटतं. म्हणून मी एक नळ काढून घेतलेला आहे वरती, म्हटलं चला. आणि उन्हाळ्यात पोरं आली की एन्जॉय करतातच, पोरांना मस्त वाटतं टेरेसला बसायला करायला आणि सगळी फॅमिली एकत्र ज्यावेळेस येते त्यावेळेस खूप मज्जा असते. तर ह्याच्यासाठी मी टेरेसचं हे करून घेतलेलं आहे. आता वरती कोबा वगैरे केलेला आहे, तर मस्त अशी चूल मांडणार आहे, कारण खाली काही जागा आहे पण चूल मांडून स्वयंपाक करल असं अजिबात नाही खाली, त्याच्यामुळे वरती खूप चांगलं आहे. आणि मस्त असं कधीतरी भाकरी वगैरे काय करायचं म्हटलं तर चुलीवर छान वाटतं आणि त्यासाठी असं नियोजन केलेलं आहे. तर बघू आता उन्हाळ्याची व्हिडिओ तुम्हाला मी ज्यावेळेस उन्हाळा चालू होईल, आता तर पावसाळा आहे, आणखीन हिवाळा म्हणजे दिवाळीच्या नंतर आपल्याला ऑलमोस्ट आपण दिवाळीच्या नंतर वरती स्वयंपाक वगैरे केला तरी चालतो. थंडीच्या दिवसातसुद्धा मस्त चूल वगैरे पेटवून बाहेर छान अशी थंड हवा असते. तर असं तर आता झाली कपडे वगैरे धुवून, म्हटलं चला कपडे वगैरे वाळू घालवावी.
तर दुकानाचा थोडाफार किराणा संपला होता, म्हणजे असंच मुलांचे चॉकलेट, गोळ्या, परत हे फरसाण, तर असं छोटं मोठं काय काय संपलं होतं ते आणले. नाहीतर एकदमच असतं, पण आठवड्यातनं एकदा हे चिल्लर जे असतात ते गोष्टी आणावेच लागतात. तर हे सगळं भरले आणि आपल्याला मेलेडी चॉकलेटवर काय फ्री मिळाले ते दाखवते तुम्हाला. हे बघा, असं ताट मिळालं, मस्त आहे, छान आहे ताट. तर हे मेलेडी चॉकलेटवर मिळाले. एक बॉक्स म्हणजे एक घेतला आहे पुडा, तर त्याच्यावर हे छान असं मस्त सुंदर ताट मिळाले. आणि काय होतंय, आपण अशा कुठल्याही वस्तू घेतल्या म्हणजे ज्यावेळेस आपण हे बाजार घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला कुठल्या ना कुठल्या पण वस्तूवरती काय ना काय नेहमी फ्री मिळतं. तर हे दुकानाचं आहे, दुकानाच्या सामानावरती हे फ्री मिळाले, म्हणजे सामानावरती नाही पण हे मेलेडी चॉकलेटवरती मिळाले. तर बघा, हा एक बॉक्स घेतला होता आणि त्याच्यावरती हे असं फ्री मिळाले. तर असं असतं. चला तर आता सामान लावूया. हे झालं. आणि नेहमी काय ना काय फ्री मिळतं, म्हणजे कुठली ना कुठली एखादी वस्तू मिळतेच, कुठल्या तरी ह्याच्यात त्यांनी ऑफर लावलेली असते त्याच्यामुळे मिळतात. तर छान तसं ताट पण छान आहे, मस्तपैकी आहे. आणि काहीतरी वेगळं म्हणजे असे निघलेत पण छान असे, पण हे पण मस्त आहे.
आता चॉकलेट, गोळ्या, जे काय सगळं सामान आणलेलं ते आता सगळं लावायला आणायला बरं वाटतं, पण लावायला जास्त कसरत आणि मेहनत लागते बघा. कारण लावायला हे होतं, एकटी पडते आणि लावायचं मग पटापटा पटापट्टा वगैरे तर निम्या अर्धा टाकून दिलं तिथं पट्टा कुरकुऱ्यांच्या वगैरे, तरी सामान तसं भरपूर आहे लावायचं. मग दाखवते सामान कसं लावते मी ते.
तर बघा दुकानाचा किराणा संपला होता आणि एवढं सगळं मटेरियल भरलेलं आहे. ह्या पोत्यामध्ये आहेत कुरकुरे, वेपर्स, सगळं म्हणजे हे जे लागतं मुलांना तर हे सगळं आहे. कुरकुरे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कुरकुरे आहेत. तर हे असं आज भरलेलं आहे. आता हे सगळं जे आहे ते लावायचं आहे. आणायला काय वाटत नाही, पण लावायला खूप टाईम जातो. आणि हे सगळ्या पट्ट्या वगैरे टाकून देते. आणि पट्ट्याचं कसं करत असते मी, संपल्या की काढत असते, त्याच्यामुळे मोजक्याच लावते. प्रत्येक ह्याची एक एक पट्टी अशी लावून देत असते दुकानामध्ये, म्हणजे मुलांना पण समजतं हे आहे ते आहे, आणि जास्त राडा गर्दी पण होत नाही. ह्याच्यासाठी सुटसुटीत पण वाटावं, छान पण वाटावं आणि टापटीपमध्ये दुकानामध्ये असावं, म्हणून अशा पद्धतीने मी लावत असते दुकानामधला माल. आणि ऑलमोस्ट आपल्या दुकानामध्ये सगळं काही आहे आणि सगळं मिळतंसुद्धा. तर हे बघा सगळ्या पट्ट्या ज्या आहेत ते एक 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 करून लावलेल्या आहेत. बाकी सगळ्या पट्ट्या होत्या, कुरकुरे वेपर्स वगैरे थोडे थोडे कमी झाले होते. फरसाण, कुरकुरे, वेपर्स हे जे आहे ते थोडं थोडं कमी झालं की संपलं की आणायचं. आणि एकदम बाकीचा किराणा खूप एकदम असतो. आणि जे आपण जसं संपल तसं संपल तसं आठवड्याला हे बाकीचं जे आहे ते भरतो. तर हे सगळे फरसाणचे पुडे वगैरे आहेत अर्धा अर्धा किलोचे, हे सगळे मिठाचे पुडे, फरसाणचे पुडे हे सगळे एक लाईनला लावून दिले. आणि हे कॅडबरी वगैरे हे भरणीत वगैरे ओतून ठेवले. तर कसं होतं दुकान म्हणजे खूप गर्दीही नसली पाहिजे आणि खूप रिकामंही नसली पाहिजे. दुकानामध्ये सगळं व्यवस्थित टापटीपमध्ये लावलं की आता हे आहेत मसाले, पनीर मसाला हे ते मसाले आहेत. तर काय होतं दुकानामध्ये टापटीपणा असला, स्वच्छतासुद्धा असली तर गिरायकालासुद्धा बघा यायला बरं वाटतं. त्याच्यामुळे दुकानाकडे सुद्धा स्पेशली खूप लक्ष द्यावं लागतं. आणि दुकानाची पूर्ण जी जबाबदारी आणि जिम्मेदारी जी आहे ती सगळी माझ्याकडे आहे. हे फक्त संपल्यावर माल आणून देतात, यादी करण्यापासून सगळं माझ्याकडे असतं. तर आता हे चॉकलेट जे आहे ते मेलेडी चॉकलेट, हे सगळे चॉकलेटचे पुडे जे आहेत ते सुद्धा ओतून ठेवते. तर बघा आज मेलेडी चॉकलेटबरोबर एक मस्त असं ताट भेटलं आहे कप्प्यांचं, त्याच्यामध्ये सगळं आहे ठेवण्यासाठी बघा. तर अशा वस्तू मिळतात. खूप एकदम आपण जास्त सामान घेतलं की कुठल्या तरी ह्याच्यावरती काहीतरी वस्तू गिफ्ट मिळते, नेहमी मिळते. ताट, वाटी, ग्लास मिळतो, कधी कधी हे असं मिळतं, कधी तवा, कढई असं सुद्धा काही काही मिळतं.
तर बघा, असा जातो माझा पूर्ण दिवस. की काय होतं, सकाळची आपली घरातली कामं झाली, जेवण करून थोडंसं तासभर बसते, झोपते. आणि बुधवारचं तर अजिबात नाही, शनिवारी रविवारी बुधवारी मला अजिबात दुपारची झोप नसते, कारण कंटिन्यू दुकान चालू असतं. तर आज बुधवारच आहे बघा आणि दुपारची वेळ आहे. तर कसं घरातली सगळी कामं झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर दुकानातला माल वगैरे लावून घेतला. आणि गिऱ्हाईक असतं, त्याच्यामुळे गिऱ्हाईक आलं की थोडंसं बोलावं पण लागतं, त्याच्यामुळे उभा राहून उभा राहून पायसुद्धा दुखतात. आणि खरंच 3 दिवस खूप कंटाळा येतो, बुधवार आणि शनिवार रविवार.